गणपती बाप्पासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक तुम्ही केले असताल, पण तोंडात टाकताच विरघळणारे आणि घरात असलेल्या साहित्यापासून बनणारे गव्हाच्या पिठाचे मोदक एकदा नक्की करून पहा. साधी सोपी रेसिपी आहे आणि सगळ्यांना करता येईल या पद्धतीची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त मऊसूद हे पेढ्याप्रमाणे मोदक आहेत. चला तर मग साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी मोदक करण्यासाठी साधारण 1.5 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर या ठिकाणी हे रोजच्या वापरातील चपातीसाठी आपण जे गव्हाचं पीठ वापरतो तेच घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी पाव कप इतकं तूप घेतलेलं आहे. तर यामधलं एक चमचाभर तूप ठेवलेलं आहे. मिक्स केल्यानंतर जर गरज भासली तरच मी यामध्ये टाकून घेणार आहे. पूर्ण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर शिल्लक राहिलेलं चमचाभर तूपसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याच्या गुठळ्या मोडत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही, मध्यम गॅसवर किंवा कमी गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कारण जर मोठ्या गॅसवर भाजताल तर लगेच करपतो आणि याची टेस्ट बिघडू शकते. त्यासाठी कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. साधारण 10 ते 12 मिनिटांनंतर इथे आपलं हे गव्हाचं पीठ छान असं भाजल्या गेलेलं आहे. याचा सुवास घरभर पसरलेला आहे आणि त्याचबरोबर हलकंसं रंग चेंज झालेला आहे. म्हणजेच आपलं जे गव्हाचं पीठ आहे छान व्यवस्थित भाजल्या गेलेलं आहे. तर या ठिकाणी इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता गरम पॅन आहे त्यामध्येच आपल्याला साधारण 4 चमचे इतकं दूध पावडर किंवा मिल्क पावडर टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या गव्हाचं पिठाचं मोदक असेल तरीसुद्धा पेढ्याप्रमाणे मस्त चव येईल. अर्धा मिनटं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस चालू केलेला नाही, फक्त गरम पॅनमध्ये मिक्स करून घेत आहे. आता पूर्ण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये पाऊण कप इतकं साखर मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा कप पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता या मोदकासाठी आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा आहे आणि साखर पूर्ण यामध्ये विरघळून घ्यायची आहे. मोदकाला रंग सुरेख येण्यासाठी आणि चव छान येण्यासाठी इथे मी साधारण 10 ते 12 केसरच्या काड्या टाकून घेतलेल्या आहे. मिक्स करून घेऊया. साखर छान विरघळल्या गेलेली आहे आणि पाकसुद्धा थोडंसं दाटसर असं वाटत आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पाक चेक करायचा आहे. उलथन्यावरून जेव्हा आपण पाक खाली टाकत आहोत त्यावेळेस त्या पाकाचे थेंब जे आहेत खेचल्या चालले आहेत, म्हणजेच आपला पाक छान व्यवस्थित असं तयार झालेला आहे. किंवा असं नाही समजलं तर एखाद्या वाटीमध्ये प्लेटमध्ये पाकाचे काही थेंब घ्यायचे, थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला दोन्ही बोटामध्ये या पद्धतीने चेक करायचं आहे. हलकंसं याचा तार बनत आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजेच आपलं पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. मी पाक चेक करते वेळेस गॅस बंद केलेला आहे आणि शक्यतो पाक चेक करते वेळेस गॅस बंद करायचं. जर चालू असेल तर पाक जे आहे पुढे जाऊ शकतो, म्हणजेच कडक होऊ शकतो आणि मोदक कडक बनू शकतात. त्यासाठी पाक चेक करते वेळी शक्यतो गॅस बंद करून चेक करायचं. आता भाजून घेतलेलं जे गव्हाचं पीठ आहे आता पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी गॅस चालू केलेला नाही, बंद गॅस आहे. आता हे पॅन जे आहे खाली उतरवलेलं आहे आणि सगळं छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तुम्ही बघू शकता या पिठाला छान असं एकसारखेपणा आलेला आहे, छान असं गोळा बनत चाललेला आहे. जसजसं थंड होईल तसतसं याला छान एकसारखेपणा येतो. तर या ठिकाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण हाताने छान असं याला टच करू शकतो. त्यावेळेस आपल्याला मोदक तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पेढा जर तयार करून घ्यायचा आहे तर या पद्धतीची छोटी वाटी घ्यायची आणि त्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि तयार करून घेतलेलं गव्हाच्या पिठाचं मिश्रण यामध्ये छान असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. तयार झाला मस्त मार्केटमध्ये मिळतो त्या पद्धतीचा पेढा. नाही तुम्हाला जर मोदक करून घ्यायचे असेल तर याच पिठाचे तुम्ही मोदकसुद्धा करून घेऊ शकता. तर मोदकाच्या साच्याला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तयार करून घेतलेलं गव्हाच्या पिठाचं जे मिश्रण आहे ते आपल्याला यामध्ये छान व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मोदक जे आहे आकर्षक दिसण्यासाठी थोडेसे बदामाचे काप या दोन्ही साईडला लावून घेतलेलं आहे, म्हणजे दोन्ही साईडला मस्त बदामाचे काप दिसतात. या ठिकाणी व्यवस्थित असं यामध्ये हे गव्हाच्या पिठाचं मिश्रण लावून घेतल्यानंतर छान असं गच्च दाबून घ्यायचं. तयार झाला मस्त असा आपला मोदक. साध्या, सोप्या आणि कमी खर्चामधला घरात असलेल्या साहित्यात बनणारा मोदकाची रेसिपी आहे. मी जे मोदकाचा साचा घेतलेला आहे ते एक नंबरचाच, म्हणजेच मावा मोदकसाठी जे आपण छोटा साचा वापरतो ते घेतलेला आहे. मी घेतलेल्या प्रमाणानुसार हे जे मोदक आहे साधारण 21 मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने मोदक एकदा नक्की ट्राय करून पहा. साध्या आणि सोप्या पद्धतीचे आणि त्याचबरोबर पटकन होणारे, तोंडात टाकताच विरघळणारे हे मोदक आहेत. घरात असलेल्या साहित्यापासून हे मोदक तयार होतात. जर तुम्हाला यामध्ये दूध पावडर नाही वापरायचं तर नाही वापरलं तरीही चालतो. गव्हाच्या पिठाची टेस्ट बदलून मस्त पेढ्याप्रमाणे होण्यासाठी इथे मी दूध पावडर वापरलेलं आहे. नाही वापरलं तर काही हरकत नाही. त्या ठिकाणी तुम्ही 2 चमचे घरात असलेले सायसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा मस्त अशी टेस्ट येते. तर तुम्हाला पेढा आणि मोदक कुठला प्रकार आवडतो त्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता. तर अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.